तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीत यशस्वी झाल्यानंतर पंतप्रधान Narendra Modi हे प्रथमच उत्तरेमध्ये पोहोचले. उत्तर प्रदेशमधल्या वाराणसीमध्ये पंतप्रधान मोदी पोहोचले. वाराणसीमध्ये दशाश्वमेध या घाटावर त्यांनी आरती केली आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर, कार्यकाळाची सुरुवात केल्यानंतर प्रथमच वाराणसीमध्ये पंतप्रधान मोदींचा हा दौरा. त्यानंतर त्यांनी दशाश्वमेध या घाटावर पोहोचत तिथे पूजा केली. विधिवत पूजेनंतर त्यांनी आरती केली. यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित होते. वाराणसीमधून तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये खासदार म्हणून Narendra Modi हे निवडून गेलेले आहेत. तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच त्यांचा हा दौरा वाराणसीतला.